नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपण शेतकरी समृद्धी मिशनबद्दल आपण वेगवेगळ्या पद्धतीनं साखळी पद्धतीमध्ये आपला जो शेतकरी एकत्रीकरणाचा जो लढा आहे तो आपण लढत आहोत आणि बऱ्याचशा तालुका जिल्हा प्रतिनिधींनी आपलं काम चांगल्या उत्स्फूर्तपणे करत आहेत. पण आपलेच बांधव आपल्या या एकीकरणाला विरोध देखील करतायत आणि समर्थन देखील देत नाहीत. पण मी त्यांच्यासाठी काही मुद्दे घेऊन आलो आहे, ते आपण सविस्तरपणे ऐकावे. आज आपण पाहतो आहोत की वेगवेगळ्या पद्धतीने सर्व समाजाचा लढा हा आरक्षणासाठी चालू आहे, पण या लढ्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्यावर दुर्लक्ष होत आहे. जसं की आपले शेतमालाचे भाव असतील, इतर कुठल्याही गोष्टी असतील, याच्यावरती कुठेतरी पांघरून घालण्याचं काम हे चाललं आहे. मित्रांनो, राज्यात जे घडतंय ते शेतकऱ्यांच्या समस्याला झाकून ठेवून चाललंय आणि सरकारसुद्धा त्याला चांगला प्रतिसाद देतंय, त्याला विरोध करत नाही. आणि अनेक शेतकरी शेती संदर्भात जे मोर्चे आतापर्यंत वेगवेगळ्या संघटनेने काढलेत त्याला सरकार पोलीस कोठडी दाखवते, पण आरक्षणाच्या मागणीसाठी सरकार यंत्रणा हे संरक्षण देतंय. मग तो कोणत्याही जातीचा लढा असो, मी एका जातीबद्दल बोलत नाहीये. अनेक लढे अजून इथून पुढे सुद्धा सुरू होतील, त्याला सुद्धा सरकार हे संरक्षण देणार आहे. पण जेव्हा कोणता शेती संदर्भात, शेतीच्या भाव संदर्भात एखादा जरी मोर्चा निघालाय, या अगोदर सुद्धा निघले, त्याचा निकष तुम्ही पाहिला आहे, त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहिला आहे, त्याच्या बातम्या देखील पाहिल्या आहेत, त्यांना सपशेल पोलीस कोठडी दाखवली आहे. सरकारचा निर्यात बंदीचा जो निर्णय आहे, कापूस, सोयाबीन व इतर पिकांचे भाव घसरले असून सुद्धा या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे सरकारचे चुकीचे धोरणे चांगलेच झकून चाललेत आणि जाणून बुजून होते की काय हे सुद्धा दिसायला खरं वाटायला लागलंय. आणि अख्खा महाराष्ट्र असं दिसतंय की ह्या शेतीने नाही तर आरक्षणाच्या मुद्द्यामुळे किंवा आरक्षण मिळाल्यामुळे श्रीमंत या अगोदर सुद्धा झालाय आणि यापुढे सुद्धा होणार आहे असं स्पष्ट दिसायला लागलंय आणि ते देखील खरं वाटायला लागलंय. तर मित्रांनो, जे काही आरक्षणासाठी साथ देत आहेत सरकारचे काही व्यक्ती, उदाहरणार्थ शिंदे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, हे सरकारचेच आहेत हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. एक मराठा मत जे असेल ते शिंदे सरकारला मिळणार आहे, कारण की आरक्षणाचा मराठ्यांचा लढा हा त्यांनी मान्य केला आहे. तर दुसरे भुजबळ जे आहेत, भुजबळ साहेब, त्यांचा जो लढा आहे ओबीसी समाजाच्या इतर घटक जाती ज्या असतील त्यांच्यासाठी, तर साहजिकच आहे हा माणूस आमच्यासाठी लढतोय म्हणून ते मत देखील त्यांना त्यांच्याकडे जाऊ शकतं किंवा आहेच. तर हे शेवटी दोन्ही जे व्यक्ती आहेत, हे जे सध्याचं सरकार आहे स्थापन झालेलं मेन, तर त्याच महासागराला ह्या दोन नद्या मिळणार आहेत. दोन्हींची जरी विरोध असले तरी दोन्हीकडे मतांचं विभाजन होऊन हे एकाच ठिकाणी जाणार आहे, हे तुम्ही देखील जाणता आहात. मग याच्यामध्ये ह्या राड्यामध्ये शेतकऱ्यांचा जो कष्टाने पिकवलेला माल आहे तो कवडी माल इकडे मग ह्या गोंधळामध्ये कोणत्याही भावाने जरी गेला, त्यामध्ये शेतकऱ्यांना कितीही लाखांचा फटका बसला तरी सुद्धा शेतकरीही सहन करतोय आणि या सरकारला सुद्धा ते झाकण्यामध्ये यशस्वी होत आहे. सर्व 18 पगड जातींच्या शेतकरी बांधवांनो, ही रणनीती तुम्ही समजून घ्या. शेतकरी समृद्धी मिशनचा लढा जो आहे तो समजून घ्या. ज्यांना कोणाला ह्या शेतकरी समृद्धी मिशनबद्दल माहिती नसेल तर तुमच्या तालुका प्रतिनिधी किंवा जिल्हा प्रतिनिधीसाठी संपर्क करू शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी एक काही कालावधीची मुदत ठेवली, ती फक्त आपल्या शिवजयंतीपुरतीच. शिवजयंतीपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या तर ठीक, अन्यथा खुशाल तडफडून मरायची तयारी ठेवा. कारण आता इथे कोणीही शेतकऱ्यांना एकवटू पाहतंय, पण शेतकरी त्यांना साथ देत नाही. अक्षरशः त्याही व्यक्तीची चिडचिड होतीये. चला, आता बरेचसे राजकारणी होते, त्यांना तुम्ही साथ देऊ शकत नाही, चालतंय. तर मी तर राजकारणी नाही, एक हवामान अभ्यासक म्हणून मी माझं काम करतोय आणि त्या पद्धतीने प्रभाव देखील महाराष्ट्रामध्ये मी दाखवला आहे. कुठेतरी तळमळ आहे, तुम्ही माझ्या प्रत्येक यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. कधीही जात भेद केला नाही. आणि हा जो जातीपातीचा जो लढा आहे आता दिसतोय आपल्याला, यांना एकांनाही न्याय मिळणार नाही आणि मिळालाच तर या न्याय प्रक्रियेमध्ये दोन्ही इलेक्शन यशस्वीरित्या पार पडतील, हे तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून लिहून देतो. आणि आणखीन खूप काही बोलण्यासारखं आहे, पण ज्या समजदार व्यक्तींना ह्या गोष्टी समजतात त्याच शेतकऱ्यांसाठी एवढं मात्र बरंच आहे. आणि हा जो मी आज बोललो आहे हा फक्त शेतकऱ्यांसाठी आहे. वैयक्तिक कोणत्याही राजकीय कार्यकर्त्यांनी किंवा राजकीय व्यक्तींनी याचा संबंध लावून घेऊ नये, कारण की शेतकरी समृद्धी मिशन हे शेतकऱ्यांना राजकारणातून मुक्त करण्यासाठी नाही. राजकीय लोकांचं तुम्ही व्यवस्थित काम करू शकता, ह्या शेतकरी समृद्धी मिशनमध्ये तुम्हाला अटी नाहीत. पण राजकीय नेत्यांची नेतेगिरी तुम्ही कार्यकर्ते म्हणून आहात, त्यांच्यासाठी तुम्ही आयुष्यभर काम करा. शेतकरी समृद्धी मिशनमध्ये तुम्हाला त्यासाठी अडथळा नाही. पण जसं त्यांचं काम करताय तसं शेतकऱ्यांसाठी एक दिवस काम करायला काही अडचण नाही आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा ज्या आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या मेहनतीचं कष्टाचं जे सोनं आहे त्याला योग्य दर मिळावा म्हणून हा काटाटोप आपण करतो आहे. आणि याच्यामध्ये एक व्यक्ती नसून तर प्रत्येक ठिकाणावरती आपण एक एक व्यक्ती निवडलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ उद्या शेतकरी समृद्धी मिशनचा माणसाच्या मनात जरी खोट आली तरी हे सुद्धा सगळे व्यक्ती लढू शकतायत.
तुमच्या गावातील व्यक्तींना तुम्ही साथ द्या, तुमच्या तालुक्यातल्या व्यक्तींना तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून साथ द्यायची आहे. सर्व तालुक्याच्या व्यक्तींनी साथ देऊ मिळून ही साथ त्या जिल्हा पद्धतीने द्यायची आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्या कलेक्टर ऑफिसपर्यंत ह्या लिखित स्वरूपाच्या जो शेतकरी समृद्धी मिशनचा जो प्लॅन आहे, जो फॉर्म आहे तो भरून द्यायचा आहे. एक्झॅक्ट प्लॅनिंग तीच आहे. अन्यथा शिवजयंतीनंतर आपण वेगळा निर्णय घेणार आहोत. तो निर्णय देखील 18 फेब्रुवारीपर्यंत आपण दाखल करू. तो वेगळा निर्णय काय असणार आहे त्याबद्दल मी आज भाकीत करत नाही, पण तो वेगळा वेगळा निर्णय देखील शेतकऱ्यांच्या किंवा माझ्या वैयक्तिक हिताचा असू शकतो, हे देखील त्या दिवशी डिक्लेअर करणार आहे. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. वातावरण संदर्भातील देखील काल मी अंदाज दिला आहे, त्या अंदाजानुसार वातावरण सक्रिय आहे. धन्यवाद.